हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना, फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत. पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर एक, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर दोन, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
निसर्गाचं भरभरून देणं लाभलेला आपला अकोले तालुका आणि याच अकोले तालुक्यातील असलेल्या देवठाण गावात शेतकरी कुटुंबातील सहाणे पाटलांच्या घरात कविता यांचा जन्म झाला. चार बहिणी, एक भाऊ असा त्यांचा परिवार. तर कविता नऊ वर्षांच्या असतानाच त्यांच्या वडिलांचं दुःखद निधन झालं. त्यामुळं सगळ्यांवरच दुःखाचा डोंगर कोसळला. तिथून पुढं सर्वांसाठी खडतर प्रवास सुरू झाला. या पाचही मुलांच्या मोठ्या जबाबदारीचं आव्हान त्यांच्या आईपुढे होतं. अशातच नातेवाईकांचीही मोलाची साथ मिळाली. कविता यांचं मामांनी शिक्षण केलं. त्या घरकामाबरोबरच अभ्यासात देखील खूप हुशार होत्या. मामांची शेती असल्यामुळं कवितांनी खूप शेतीकाम आणि कष्ट करून आपलं शिक्षण पूर्ण केलं. तर कलेची आवड असल्यामुळं सौंदर्य क्षेत्र निवडून त्यामध्ये करिअर करायचं ठरवलं. नंतर स्वप्नातलं शहर असलेल्या संगमनेर तालुक्यातील सरदार त्र्यंबकजी डेंगळे पेशवेंचा वारसा असलेल्या निमगाव जाळीतील डेंगळे पाटील घराण्याच्या त्या सुनबाई झाल्या. लग्नानंतर कवितातील कलागुण, चिकाटी आणि जिद्द बघून त्यांचे पती सुनील भास्करराव डेंगळे यांनी कविताला साथ दिली. प्रवास अजिबातही सोपा नव्हता. लहानपणापासूनच परिस्थितीचा सामना करावा लागला. त्यांना कोणतीही गोष्ट सहजासहजी मिळाली नाही. याच जिद्दीच्या जोरावर त्यांनी मोठ्या मेहनतीनं ह्या सौंदर्य क्षेत्रामध्ये पदवी घेऊन एक प्रोफेशनल ब्युटिशियन, मेकअप आर्टिस्ट म्हणून नाव कमावलं. ब्युटी क्षेत्रामध्ये सोळा ते सतरा वर्ष पूर्ण करून ऐश्वर्या म्हणजेच केडी हेअर ब्युटी स्टुडिओच्या त्या संचालिका झाल्या. कविता यांना दोन मुली आहेत, निकिता आणि इशिता. मुलींचं शिक्षण, त्यांचा अभ्यास, त्यांच्यावर योग्य संस्कार, पतीची कामं, पाहुणे, घरातील आणि कुटुंबियातील अशा सगळ्या जबाबदाऱ्या त्या आपल्या ब्युटी प्रोफेशन बघून निभावतात. आपल्या सौंदर्य व्यवसायाप्रमाणेच त्या आपल्या कुटुंबाला देखील तेवढंच महत्त्व देतात. आपलं प्रोफेशन बघून जबाबदाऱ्या सांभाळत असताना पाच वर्षांपूर्वी त्यांचा एक मोठा ॲक्सिडेंट झाला. त्यामध्ये त्यांचा एक पाय मोडला, डोक्यात सतरा टाके पडले, सोबत कोरोनाचंही संकट आलं. असं असतानाही अठरा दिवसांच्या डिस्चार्जनंतर आपल्यावर असलेल्या जबाबदारीमुळं अगदी वॉकर पकडून आपलं ब्रायडल वर्क आणि क्लासेस त्यांनी सुरूच ठेवले.
कविता डेंगळे यांचं नेहमीच एक म्हणणं असतं की जिद्द आणि सकारात्मक ऊर्जा असेल तर आपण अशक्य गोष्ट शक्य करू शकतो. त्यांचं एक स्वप्न आहे, ब्युटी क्षेत्रामध्ये त्यांना स्वतःचं इन्स्टिट्यूट उभं करायचंय, ज्यात कमीत कमी फीमध्ये महिलांना आर्थिकदृष्ट्या त्यांना सक्षम करायचंय. आनंद देण्यात असतो, घेण्यात नाही, असं कविता यांचं म्हणणं आहे. म्हणूनच ब्रायडल पॅकेजसाठी परिस्थिती नसलेल्या नववधूचे पॅकेज अगदी अल्पदरामध्ये त्या करून देतात. आपल्या दोनही मुलींचे वाढदिवस त्या अनाथ आश्रमात साजरे करतात. तर कविता आपल्या सहकाऱ्यांना घेऊन वर्षभरातून एकदा तेथील मुलामुलींचे हेअरकट त्यांच्या मनासारखे करतात, तेही कोणतंही शुल्क न घेता. पैशांपेक्षा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद खूप मोलाचा आणि समाधान देणारा असतो, असं कविता यांचं म्हणणं आहे. तर डिजिटल युगाची गरज म्हणून कविता डेंगळे मेकओव्हर या नावानं त्यांनी यूट्यूब चॅनल सुरू केला. कविता यांनी हतबल झालेल्या परिस्थितीसमोर हार न मानता त्याचा आनंदानं स्वीकार करत त्यातूनही खूप काही शिकून कष्ट, जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर आपलं विश्व तयार केलंय. अशा आपल्या कष्टाळू प्रामाणिक परिस्थितीची जाण असलेल्या जिद्दी व्यक्तिमत्वाला लोकमतच्या वतीनं दोन हजार तेवीसचा ब्युटी आयकॉन हा अवॉर्ड प्रदान करण्यात आलाय. हा सोहळा नगर या ठिकाणी पार पडलाय.
लोकमत ब्युटी अवॉर्ड्स दोन हजार तेवीस मानकरी आहेत कविता डेंगळे. मी सन्मानपूर्वक मंचावर आमंत्रित करते. दोन हजार तीन मध्ये ऐश्वर्या ब्युटी पार्लर सुरू झालं आणि अगदी शून्यापासून उभा केलेला व्यवसाय अल्पावधीत नावारूपाला आला. यावर कविता यांचा मोठा विश्वास आहे. मोलाची साथ अर्थातच कुटुंबाची आहेत. आपण सन्मानित करूयात सौंदर्य तज्ज्ञ कविता डेंगळे यांना. मनपूर्वक अभिनंदन.
मी सौ कविता सुनील डेंगळे फ्रॉम संगमनेर. अनेक संकटं, त्या संकटावरही मात करून संधीचे सोने करण्याचा मी नेहमी प्रयत्न केला. ब्युटी क्षेत्रात कलेची आवड असणाऱ्या सगळ्याच महिलांना मला आर्थिक सक्षम करायचे आहे. ब्युटी आयकॉन हा पुरस्कार मला माझ्या भविष्यासाठी, माझ्या मोठ्या स्वप्नांसाठी नेहमीच प्रेरणा देत राहील. ब्युटी आयकॉन हा पुरस्कार मला देण्यासाठी मी लोकमतचे खूप खूप मनापासून धन्यवाद करते. Thank you.
Lokmat beauty icon दोन हजार तेवीस पुरस्कार प्राप्त ब्युटिशियन कविता डेंगळे यांना पुढील वाटचालीसाठी यशदायी शुभेच्छा. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन.
या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव.